पोलीस ठाणे पुसद ग्रामीण हद्दीतील मौजे कानाफाटा येथे गांजा विक्रीकरिता बाळगून असणाऱ्या एकास ताब्यात घेऊन चार किलो गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात आगामी लोकसभा निवडणूक दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये व जिल्ह्यात शांतता राहील या दृष्टीने जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, गुंगीकारक औषध द्रव्याची तस्करी, सुगंधित तंबाखू, गुटखा व अवैध रेती तस्करी यासारख्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना प्रभावी कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक पुसद परिसरात असताना पथकास मुखबीरकडून खात्रीलायक माहिती मिळाली की मौजे काना येथील इसम नामे पंकज विष्णू कटारे हा गांजा नामक अंमली पदार्थ विक्री करण्याच्या दृष्टीने बाळगून असून तो विक्रीकरिता बाहेर घेऊन जाणार आहे. अशा प्राप्त माहितीवरून पथकाने तात्काळ वरिष्ठांना याबाबत अवगत करून पुसद माहूर रोडवरील कानाफाटा येथे सापळा कारवाई करून इसम नामे पंकज विष्णू कटारे वय एकवीस वर्ष, राहणार कान्हा, तालुका महागाव यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून चार किलो गांजा व एक मोबाईल फोन असा एकूण किंमत एक लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून जप्त केला. वरून आरोपी पंकज विष्णू कटारे वय एकवीस वर्ष याच्या विरुद्ध N D P S act अन्वये पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून मुद्देमाल व आरोपी यास पुढील तपासकामी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ अवैध धंदे, अवैध अग्निशस्त्र व घातक शस्त्र बाळगणारे गुन्हेगार, संपत्तीविषयक गुन्हे उघड करणे तसेच अंमली पदार्थ तस्करी, अवैध जनावर तस्करी, अवैध रेती तस्करी अशा स्वरूपाचे गैरकायदेशीर धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यास कटिबद्ध असून जनतेला आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरात सुरू असलेल्या अशा स्वरूपाचे अवैध धंद्यासंबंधित माहिती असल्यास सदरची माहिती जनतेने पोलिसांना पुरवावी व पोलिसांना सहकार्य करावे. कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर श्री पवन बनसोड, माननीय अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात आधारसिंग सोनुने, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, श्री गोपाळ उंबरकर, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार तेजा ब्रनखाम, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.